Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
भाऊ, देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. मागच्या काळात आपल्यामध्ये त्यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप रंगले होते. काय अपेक्षा व्यक्त कराल?
हे बघा, राजकीय जीवनामध्ये अनेक व्यक्तींबरोबर आमचा सहवास झालेला, संपर्क झालेला आहे. राजकारणामध्ये अनेक वेळा भूमिका बदललेली आहे. कधी मी भाजपमध्ये होतो, कधी एन सी पीमध्ये आलो, कधी आणखी भाजपमध्ये जाण्याचा मानस व्यक्त केला. त्यामुळे व्यक्तिगत द्वेष नसतो, व्यक्तिगत काही नसतं त्याच्यामध्ये. राजकीयदृष्ट्या एकमेकांवर आरोप करत असताना त्याच्यामध्ये व्यक्तिगत काही एकमेकांची दुश्मनी असते असा प्रकार नसतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांशी तात्विक मतभेद माझे होते, आजही आहेत. पुढच्या काळात जसे तर तात्विक मतभेद मिटू शकतील. त्यामुळे असं काही एका काही आमचे काही भारत पाकिस्तानसारखे युद्ध चाललं आहे असंतलं नसतं. शेवटी हिंदुस्थानमध्ये राहणारे लोक आहे, त्यामुळे एकमेकांविषयी काही वेळ तणाव असू शकतो, काही वेळ चांगला असू शकतो. आजही देवेंद्र फडणवीसांचे माझे संबंध व्यक्तिगत चांगले आहे. व्यक्तिगत माझं बोलणं त्यांनाही चांगलं आहे, त्यांच्याशी मी बोलतो बोलतो. पण विषय जर एखादा सरकारचा आला किंवा असा एखादा विषय असला तर ते भूमिका विरोधी पक्ष म्हणून मी घेणार आहे, घेतोही आहे.
भाऊ, तुम्ही सोबत काम केलंय, खडसे फडणवीसांची आगामी काळात दिलजमाई होऊ शकते का म्हणता येईल का? दिलजमाई होऊ शकते आगामी काळात?
हे बघा, एकत्र काम केलेलं आहे, करत आलेलं आहे, करतो आहे. दिल जमाई हा विषय त्याच्यामध्ये नसतो, तात्विक मतभेद आहे. हे तात्विक मतभेद मिटले तर एकत्र म्हणजे एकत्र एकमेकांशी अधिक जवळचे संबंध येऊ शकतात. न यायला काय झालं? मी सांगितलं की काय भारत पाकिस्तानचं युद्ध थोडीच आहे की देवेंद्र फडणवीसांना मी आयुष्यभर आता येऊच देणार आहे माझ्याबरोबर किंवा मी बोलणारच नाही, असं होऊ शकत नाही. राजकारणामध्ये काही भूमिका तुम्हाला नक्की वेळेनुसार तुम्हाला बदलाव्याच लागतात आणि ते स्वीकाराव्या लागतात.
अजित पवारांना आज इन्कम टॅक्स प्रकरणी दिलासा मिळालेला आहे भाऊ, मागच्या काळात ते चालू होतं.
हे बघा, महायुतीमध्ये जे काही आलेले आहेत त्यांच्यावर जे काही आरोप आक्षेप आहेत, असे अनेक लोक महायुतीच्या सोबत राहिले आणि महायुतीमध्ये गेल्यानंतर ते स्वच्छ झाल्याचे अनेक उदाहरणं आहेत. त्यातलं एक अजितदादांचं उदाहरण आज आपण पाहतोय.
भाऊ, माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांनी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे, काय सांगा?
गुलाबराव देवकर आणि अजित पवार गटामध्ये घ्यायचा जायचा निर्णय घेतला, ही त्यांची व्यक्तिगत भूमिका आहे. कदाचित त्यांना असं वाटतं की राजकीय या परि जळगाव जिल्ह्यातली परिस्थिती पाहता त्यांना असं वाटतं की सत्तेमध्ये त्यांना जास्त सोयीचं आहे, कारण त्यांच्या अनेक संस्था आहेत, मेडिकल कॉलेज वगैरे वगैरे त्यांच्या संस्था खूप आहेत आणि अशा ठिकाणी उगाच काही वेगळा त्रास व्हायला नको, ही भूमिका त्याच्या मागे असू शकते.